केंद्रीय मंत्री
कोण येणार आहे उद्या का?
शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री
हा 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 हा
आपलं काय काय नाव आहे त्यांचं? कृषी मंत्री
हा कृषी मंत्री ते हो भरणे मामा.
भरणे नाही तर केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री भारताचा
हा ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग हा मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय झालं एवढं.
शिवराज चव्हाण आहे, मला माहिती नाही. त्याच कार्यक्रमात होती सगळे.
मग आता
मग आता काय अं, म्हणले तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी, आम्हाला काही देऊ बी नका म्हणजे आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे भरोसा आहे म्हणजे बाबा.
म्हणजे तुमचं आणि डीएमचं बोलणं झालं का?
हा झालं बोल. आणि दुसरी गोष्ट, अंतरवालीमधून दोन चार जण गेलते बरं का भेटायला,
हा
ते बी बोलणं झालं, पण म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही.
कोण जातं हो त्यांच्याकडे आता अंतराळ?
हा, मग दोन चार जण गेलते आज, आज नाही काल, काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल सिस्टम लावली राव.
ह्यो विषय महाराष्ट्रासाठी सिरियस आहे म्हणून वेळ घ्यायला लागलो.
पण आपल्याकडे हा.
हे हे नव्हतं बोललं, जसमानाने गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे.
हं. काय
तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच निर्माण बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्याच्याकडे.
हं. हा बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं तो कोण पुन्हा कोणी डोकं नसेल लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
हा ते मग ऐका ना, पीएम मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हा आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर, आणि तुमचं
दोन आरोपी बोलतात हा हे.
त्यांना म्हणा त्यांना म्हणा हा.
नाव बी कुठंच वापरले ऐका ना. त्यांना म्हणलं आमचं नाव ते म्हणजे तुमचं नाव कुठंच वापरणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येणार कसल्याही कामात तुम्हाला मी सहकार्य केलं म्हणजे तुम्हाला.
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागच्या शनिवार केला
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री येते, लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग सोम आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा मग ते शुक्रवार म्हणले ना मला, मीच त्यांना म्हणलं शुक्रवार शुक्रवार पस्तर करा, ते म्हणले मंगळवार पस्तर कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पस्तर करून टाका, जास्त त्यांना दोन तीन दिवस जास्त सांगितले.
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली
जाऊ द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं दोन तीन दिवस.
असं का?
हा
हे मग आता जाणच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती त्याला दुखणं येतं, एक दोन दिवस शांतच राहणार.
हा पण त्याला म्हणा तू बिझी राह इकडे ह्यांच्याकडे पेमेंट दे सगळीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार ऐका ना, भरवशाचा काय विषय नाही, शुक्रवार.
पुस्तक आपलं कोण जाणार?
आता मागच्या वेळी म्हणलं रविवारी होईल म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पुस्तक शंभर टक्के होते आता. मला मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे दोन.
किती देतो म्हणले शुक्रवारी? दोन कोटी.
हा
चल मग मला काय, माझं दीड कोटी द्या तुम्ही, तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार. याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तर टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारीत असते कार्यक्रमाचं. ते कार्यक्रमाचा भारताचा मुख्यमंत्री तिथं यायचा म्हणल्यावर
हा मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये तुमचं काय मग.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं कन्फर्म बोल झालं का धनंजय मुंडेचं तुमचं की शुक्रवारी पेमेंट देतो म्हणून?
हा कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमोलराव, मला तर आवाजावर बोलले ते अमोलराव होते, ते म्हणले तुम्ही या स्वतः.
म्हणजे फोनवर बोलले का?
म्हणलं मी नाही येणार, नाही तर म्हणले मग पाठवतो म्हणले कांचनला पेमेंट घेऊन.
हा त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला काही अडचण नाही.
हा मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणजे मला, पण तुम्ही सांगितलं म्हणजे त्रेसष्ट चौसष्ट तेवढ्या पाहिजेत म्हणजे मला.
सगळ्या देऊन टाकू आपण त्यांना चौसष्टचे चौसष्ट. मी तुम्हाला अगोदर सांगितलं त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू, आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ, आपल्यालाच नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ.
हा हा
आपण कोणाला समोर
आणि ते मला एवढं मला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार आणि मी तर त्याला संपणार नाही म्हणले, मी त्याला बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला.
हा तुम्ही तुमचं कसं करा म्हणत आहे, तुमचा मोठा प्रश्न आहे, पण आपण गरीब माणसं ना, आपल्याला काय आपले पैसे भेटले बा विषय संपला.
हा हा नाही बरोबर आहे, ते आपल्याला नसतं काहीतरी.
हा त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले दीड कोटी द्यायला म्हणायचं.
हम्म
म्हणजे ह्यांना तर म्हणा दोन, तुम्हाला मी पन्नास देत, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा त्यांना भेटलं ना तुम्ही तर राहिले, पण त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा काय अडचण नाही.
हा मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही मी मी नाही मी त्यांच्या गाडीचा आरोप घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसाला चौकशी दिली
हा माझ्यातल्या दोन कोटी मध्ये तुम्हाला पन्नास लाख देतो मी, मला दीड कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका भाऊ, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 करत आता, काय टेन्शन घ्यायला
म्हणजे मुंडेल बी सांगा शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही करत.
चालतंय. काय आणखीन काय म्हणले मग?
काय झालं तुझं मला
आपण त्यांना म्हणा आम्हाला खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही
की आज तीन चार तीन चार जण तीन चार जण बरं का आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव सगळं येणार आहे त्यांची डिटेल फोन परत.
उद्या
हा
उद्या कसं जाईल मग? कोण
पण त्यांच्याकडे काहीच नाही, मला बोलणं झालं म्हणजे यांच्याकडे काहीच नाही, नुसते भुसकाटात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण कोण काल बी गेलते का?
आता तर पण काल गेलती काल.
असं का?
मला फोन वाटते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडे काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जरा तुम्हाला नाव जर सांगितलं म्हणा, हाय ते जवळचे देत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय करते तिकडे.
हं. तर आपल्याला काय करा कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही.
हा, ते म्हणले की तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून म्हणजे?
तसं काहीच विषय नाही म्हणा.
काय? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं त्रेसष्ट साठ चौसष्ट काय असतं ते सगळं द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं आ- सगळं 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 देऊ त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा, आपण ते चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही ना, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवलं.
चालतं.
हा, माझ्या दीड मोजिले, बाकीचे तुमचा आवाज देईन करून.
चालतं, काय अडचण नाही.
आता शुक्रवार फक्त टाळू नका बा, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही काय नाही.
हो.